मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
स्टेट एक्साईज पुणे डिपार्टमेंटकडनं सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रथमदर्शनी गोवा बनावटीचं मद्य जप्त करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये जवळपास 86,000 बॉटल्स म्हणजे 2200 बॉक्स जप्त करण्यात आलेले आहेत आणि एक कंटेनर पण जप्त केलेला आहे आणि एक आरोपींना अटक केलेली आहे.
कुठून हे सगळं जप्त करण्यात
सदरचा पुणे बेंगलोर हायवे म्हणजे सातारा हायवे, पुणे सातारा हायवेवरती खेड शिवापूरच्या पुढे याच्यामध्ये सदरचा आमच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार वाहनाची तपासणी केली आणि माहिती अशी मिळाली होती की सदरचा कंटेनर हा औरंगाबाद आणि जालन्याच्या दिशेने सदरचा कंटेनर जात आहे. त्यामध्ये तसे प्रथमदर्शनी जे काही कागदपत्र सापडलेले आहे त्यामध्ये सौंदर्य प्रसाधने किंवा मेडिकल्स च्या नावाखाली हे सदरची कन्साइनमेंटची वाहतूक केली जात असल्याचं प्रथमदर्शनी दिसून आलेलं आहे.
जो ज्याला पकडला आहे तो किती वर्षाचा आहे आणि कुठचा आहे?
याबाबतची माहिती आम्ही लवकरच शेअर करू.
महाराष्ट्रीयन आहे का बाहेरचा?
नाही, महाराष्ट्र, आउट ऑफ महाराष्ट्र हे सदरचं आंतरराज्यीय कनेक्शन दिसून येत आहे, कारण की हे सदरचं मध्ये हे गोव्यामध्ये बनवलं गेलेलं आहे. याबाबत बॅच नंबर असेल किंवा त्याची मॅन्युफॅक्चरिंग कुठे झालेली आहे याबाबतचा अधिकचा तपास आणि हे जाणार कुठे होतं त्याबाबतचा पण अधिकचा तपास आमचं पथक करत आहे.
हा कंटेनर कुठून कुठे येतो?
गोवा राज्यातून हा आलेला आहे आणि गोवा राज्यातून वाया पुणे पुढे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जालन्यामध्ये प्रथमदर्शनी जात असल्याचं याच्यावरनं कागदपत्रावरून दिसून येत आहे.
जो पकडला आहे तो अल्पवयीन आहे का?
नाही.
ठीक.